विचित्र तिहेरी अपघात. राष्ट्रीय महामार्गाच्या हलगर्जीपणामुळे 2 ठार तर 8 जण जखमी. नागपूर तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावर डागडुजीचे काम चालू असताना महामार्गाच्या कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा करून पर्यायी रस्ता न दिल्यामुळे विचित्र झालेल्या अपघातात लातूर येथील एकाच कुटुंबातील 2 जणांचा अपघातस्थळीच मृत्यू झाला तर इतर 8 जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज रोजी दुपारी 2च्या सुमारास हदगाव तालुक्यातील भानेगाव फाट्याजवळ घडली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 चा हदगाव शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या भानेगाव फाट्याजवळ महामार्गाच्या डागडुजीसाठी फिरणाऱ्या वाहनाचा व महामार्गाच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जेसीबी व नांदेडवरून अर्णीकडे जाणाऱ्या आयचर व चाकूरवरून चंद्रपूरकडे जाणाऱ्या अशा 3 वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात चार चाकी वाहनातील परिवार हा सॉफ्टवेअर इंजिनियर झालेल्या मनोज करिता मुलगी बघण्याच्या कार्यक्रमासाठी चंद्रपूर येथे जात असताना हा अपघात घडला. त्यात मनोज देगुरे व मंजुषा देवदास आईलवार या दोघांचा जागीच मृत्यू झाला असून इतर 8 जण गंभीर जखमी असून आयचर चालक शाहरुख खान 34, मध्य प्रदेश हा देखील गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती कळताच अंकुश गोदजे, बालाजी ढोरे, राजू तावडे, गजानन देवसरकर, मिलिंद पायकराव, गंगाधर काळे, शंकर जळके, अनिल देशमुख, शुभम गलांडे यांनी तात्काळ मदत करत जखमींना उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे आणण्यासाठी धावपळ केली. रुग्णालयात डॉक्टर प्रदीप स्वामी, डॉक्टर दादाजी ढगे, डॉक्टर बालाजी पोटे यांनी प्राथमिक उपचार करून तातडीने पुढील उपचारार्थ नांदेड येथे हलविले. जर महामार्गाची डागडुजीचे काम चालू असेल तर फलक लावणे गरजेचे असते, परंतु महामार्गाच्या कर्मचाऱ्यांनी याची गांभीर्य घेतले नाही. अपघात हा महामार्गाचा ढिसाळ व हलगर्जीपणामुळे घडला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक संकेत दिघे यांनी तात्काळ धाव घेत महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली.